नमस्कार मैत्रिणींनो, सुचिता व्लॉगमध्ये पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. आज मी माझ्या मुलाच्या लग्नाची व्हिडिओ टाकत आहे. कृपया करून स्क्रिप्ट न करता शेवटपर्यंत पहा आणि मला जर का तुम्ही subscribe केले नसेल तर प्लीज प्लीज मला subscribe करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका हां, व कमेंटसुद्धा न विसरता द्यालच. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओ पाहायला आपण सुरुवात करूया.
gaani चिडविले नवऱ्याला. मांडवदारी नवरा आला अडविले नवऱ्याला. भटजी बोले घाई करा, नवरा नवरी आणा त्वरा. अंतरपाट धरा चला, मंगलाष्टके सुरू करा. शुभमंगल झाल्यावर अक्षता पडल्या डोईवर, वाद्यांचा झाला गजर. सात पाऊले फिरल्यावर जोडा जमला जन्माचा, जणू काही सीतारामाचा. लेक निघाली सासरला, सोडून या आई बापाला. माहेर सोडून जाता पाऊल जड झाले नवरीला. आई बापाला बिलगुन भेटे रडू आले नवरीला. बोले आई बाप पोरी, रडू नको जा सासरी. कर पतीची चाकरी, सुखी राहा जन्मभरी. आशीर्वाद आई बापाचा, संसार हो सुखाचा. माहेरच्या पुण्याईचा, डोईवर हात अनंताचा. लेक लाडकी आई बापाची निघाली हो सासरला, वाजत गाजत वरात चालली नवऱ्याच्या गावाला.
सनई चौघडा वाजतय मांडवदारी, सनई चौघडा वाजतय मांडवदारी, लगीन सोहळा यो गाजतय माझे घरी, लगीन सोहळा यो गाजतय माझे घरी.
लगीन सोहळा यो गाजतय माझे घरी, लगीन सोहळा यो गाजतय माझे घरी.
लग्न पत्रिका जुळून आली, नवरा नवरीची जोडी जमली,
नवरा नवरीची जोडी जमली, नवरा नवरीची जोडी जमली.
देवी देवतांना आवतून गेली, सगळ्या सोयऱ्यांना निमंत्रण दिली,
सगळ्या सोयऱ्यांना निमंत्रण दिली, सगळ्या सोयऱ्यांना निमंत्रण दिली.
गणगोत जमला सारा, जमली मंडळी आज गोदारी, गणगोत जमला सारा, जमली मंडळी आज गोदारी. सनई चौघडा वाजतय मांडवदारी, सनई चौघडा वाजतय मांडवदारी, लगीन सोहळा यो गाजतय माझे घरी, लगीन सोहळा यो गाजतय माझे घरी.
लगीन सोहळा यो गाजतय माझे घरी, लगीन सोहळा यो गाजतय माझे घरी.
अंगाला साऱ्या हळद घाली, सौभाग्याची लाली गुलाबी गाली.
सौभाग्याची लाली गुलाबी गाली, सौभाग्याची लाली गुलाबी गाली.
डोळ्यात तरलं सुखाचं पाणी, होणार ती आज राजाची राणी.
होणार ती आज राजाची राणी, होणार ती आज राजाची राणी.
नाती माहेरची विसरुनी नांदशील सुखाने गो सासरी. नाती माहेरची विसरुनी नांदशील सुखाने गो सासरी. सनई चौघडा वाजतय मांडवदारी, सनई चौघडा वाजतय मांडवदारी. लगीन सोहळा यो गाजतय माझे घरी, लगीन सोहळा यो गाजतय.
या गोदांड्यावर ना बोलतय नवरा कुणाचा येतो. त्यांच्या करवल्या गो करवल्या नाजूक साजूक, त्या नेसल्या गो नेसल्या पैठणी साऱ्या, त्यांच्या डोई मंदी सायलीच्या गो येण्या. पायी पैंजण गो वाजती रुन झुन छुन छुन,
पायी पैंजण गो वाजती रुन झुन छुन छुन.
त्या चालल्या गो चालल्या ठुमकत ठुमकत, त्यांचे वराडी गो वराडी पेटेवाले, त्यांचे यजमान गो यजमान चष्मेवाले, त्यांचे भाऊबंद गो भाऊबंद घोरेवाले, त्यांनी उरविले उरविले दारू गोले.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितम्. बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो रांजण संस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मङ्गलम्. शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेदवती महासुरनदी ख्याता तया गण्डकी पूर्णा पूर्ण जलसमुद्र सरिता कुर्यात् सदा मङ्गलम्. शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
लाभो संतती संपदा बहु तुम्हा लाभो तही सद्गुणा. साधोनी स्थिर कर्मयोगा पुल्या बाबा धवा भूषणा. सारे राष्ट्र धुरीण हे कथिती कीर्ती करा उज्ज्वला. गार्हस्थाश्रम तो तुम्हा वधूवरा देवो सदा मंगलम शुभमंगल सावधान. मोठे दोंद कटिफणींद्र बरवा, थाळी शशी शोभतो. हस्ती अंकुश लाडू पद्म परशु, दंती हिरा झळकतो. पायी पैंजण घागरी ऋणझुनी, प्रेमे बरा नाचतो. ऐसा देव गणेश तो वधुवरा, कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. आली लग्न घटी समीप नवरा, घेऊन या वाघरा. गृहोत्के मधुपर्क पूजन करा, अंतपटा ते धरा. दृष्टा दृष्ट वधुवरा न करता, दोघे करावी उभी. वाजंत्री बहुगलबला न करणे, कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
आली लगीन सराई, मांडव सजलाय दारी, लक्ष्मीच्या पावलाने आली नवरी बाई. झाली नवऱ्याला घाई, अक्षदा पडल्या डोई, अंतरपाट सरत खाली, नवरी नवऱ्याची झाली.
असे कसे बोलायचे, असे कसे बोलायचे न बोलता आता, तुझ्या सवे तुझ्या विना असायचे आता.
डोळ्यात या रोज तुला जपायचे रे आता, सांग जरा असे कसे लपायचे हे आता.
मन धागा धागा जोडते नवा, मन धागा धागा रेशमी दुआ, मन धागा धागा जोडते नवा, मन धागा धागा रेशमी दुआ.
रोज बहाणे नवे
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
येऊनही.